नमस्कार यूट्यूब फॅमिली, Me Sangita या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज मी सकाळी लवकर उठून मुलासाठी डब्बा बनवत होते. तर आज पहिल्यांदा मी कणिक मळून घेतली. शौर्य आणि वेदिका काही उठले नव्हते अजून आणि ते उठले की काही कामही करू देत नाहीत, तर मी आधी स्वयंपाकाचं आवरून घेते आणि नंतर त्यांना उठवते. आता कणिक मळून घेते, नंतर आज डब्यासाठी त्याला मी बटाट्याची भाजी बनवून देणार आहे. आता वेदिका उठून आली बघा, तर ती तिची बाहुली मला दाखवत आहे. आता कणिक मळून झाल्यानंतर मी बटाटे चिरून घेतले. बटाट्याची एकदम साधीच भाजी बनवणार आहे मी, तर बघा मी कशी बनवते ते. तर आता मी कणिक मळून घेतली, नंतर बटाटे चिरून घेतले. आता बटाटूला भाजीला फोडणी देईन. तर जिरे, मोहरी, मिरची आणि हळद टाकली आणि एकदम मी कांदा वगैरे नाही टाकत, कारण त्यांना आवडत नाही शौर्यला. अशी सिंपलच बटाट्याची भाजी मी करून घेतली. नंतर लगेच चपातीही करून घेतल्या आणि आता त्यांच्या आवराआवर करावी लागते. त्याला आंघोळ वगैरे घालून कपडे घालायचे, नंतर जेवण चारायचं. बस इथे आमच्या गावात 8:30ला येते आणि त्याला 1:30 वाजता ब्रेक असतो, लंच ब्रेक. तर त्यामुळे दररोज त्याला स्कूलमध्ये जाताना पोटभर जेवण चारूनच घालवावं लागतं. इथे आज त्याची परीक्षा आहे, तर उठलं की पहिलं बॅग बघतोय तो. बुक वगैरे व्यवस्थित ठेवली, रायटिंग पॅड वगैरे ठेवलं त्याने बॅगमध्ये. आणि आता त्याला स्कूलमध्ये घालवल्यानंतर आता वेदिकासाठी इथे मी फ्रेंच फ्राईज म्हणजे पोटॅटो फिंगर चिप्स असताना ते बनवलं.
हे फिंगर चिप्स बनवते मी वेदूसाठी.
तिला ते खूप आवडतं. दोन वेळा मी ते भाजून म्हणजे तळून घेतलं. आणि आता हे बघा इथे तयार आहे पोटॅटो फ्राईज. पोटॅटो फ्राईज करताना आधी एकदा तळून घ्यायचं, नंतर थंड करून थोड्या वेळाने डबल एकदा एकदम गरम तेलात ते तळून घ्यायचं असतं. त्यामुळे ते एकदम क्रिस्पी कुरकुरीत होतं. मला हे आठवड्यातनं 4-5 वेळा तर बनवावं लागतं, कारण ते वेदिकाला खूप आवडतं.
खाने दो चम्मच का
हे बघा तयार झालं, आता मी तिला देते. काय?
माझ्या मम्मीने लय छान बनवले.
होय, असं कर. ती बघा कशी खाते आणि चांगलं झालं म्हणली. त्यात काय चांगलं व्हायचं, साधीच आहे एकदम रेसिपी. फक्त उभ्या फोडी करून चिरून घ्यायच्या आणि थोडं पहिल्यांदा आपण थोडं 2 मिनिट शिजवून घ्यायचं पाण्यात आणि नंतर ते एखादा स्वच्छ वाळलेल्या कपड्याने पुसून घ्यायचं, म्हणजे त्यातलं पाणी निघलं पाहिजे. आणि नंतर मग ते तळून घ्यायचं आहे. नंतर मीठ वगैरे आणि तिखट चालत असेल तर थोडीशी तिखट मसाला टाकला तरीही चालतो. अशा प्रकारे ते फिंगर चिप्स दिल्यानंतर खिचडी बनवून घेतली.